Dharashiv जिल्ह्यातील वाशी तालुक्यात तांदुळवाडी येथे असणाऱ्या पवनचक्की प्रकल्पाच्या विरोधात शेतकरी सध्या एकत्र झालेले आहेत. गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी दिलेल्या निवेदनानुसार शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी आज तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलेलं आहे आणि हे सुरू झालेलं उपोषण नेमकं कधी संपतंय हा देखील एक महत्त्वाचा भाग आहे. अद्यापर्यंत या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणात अधिकारी किंवा शासकीय सेवक असतील किंवा आरोग्य विभागाचे कर्मचारी असतील कुणीही जास्त प्रमाणात येऊन गेलेलं नाही आहे आणि पाहिजे त्या प्रमाणात दखल या उपोषणाची अद्यापही घेतली गेलेली नाही आहे. एकीकडे बघितलं तर शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा समजला जातो, परंतु तीच शेती करणाऱ्या शेतकऱ्याला मात्र आज फाशी घेण्याची वेळ आलेली आहे. नेमकी काय या शेतकऱ्यांची मागणी आणि त्यांनी हे उपोषण का सुरू केलंय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार.
हा नमस्कार.
आता तुम्ही हे उपोषण सुरू केलंय, यातलं तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
तर आमच्या मागण्या बरं का, आमच्या तांदवाडी शिवारातून रिन्युअल कंपनी आणि सिरेंटेक कंपनीचे दोन लाईन गेलेत.
हम्म.
दोनशे के व्ही दोनशे वीस के व्हीच्या लाईन गेलेत हा.
हो.
आणि गावात पवनचक्क्या झालेत हा.
हो.
तर त्यांनी जे आम्हाला शेतकऱ्यांना माविजा सांगितला ते माविजा तर बिलकुल दिलेला नाही.
हम्म.
त्यांनी आम्हाला सतरा हजार रुपये पर पोलसाठी माविजा सांगितला होता, आपलं सतरा लाख रुपये आणि पर मीटर ताराखाली अंतरासाठी बावीस हजार रुपये मीटर प्रमाणे देतो म्हणले ते.
हो. हा. हो.
आणि नंतर त्याच्या खाली समजा कोणाची झाडं असतील, कोणाचे आंब्याचे असतील किंवा समजा इतर फळझाडे असतील त्याचं मूल्यांकन केलं जाईल.
हो.
कोणा त्याच्या खाली बोर असेल, विहीर असेल किंवा एखाद्याचा गोठा असेल किंवा एखादं घर बी असेल किंवा ते समजा तारा वाढताना त्याच्या शेतातले समजा नुकसान झाले असेल, कोणाचा ऊस असेल, अगर समजा कोणाचं सोयाबीन असेल,
हा. हा. मग या सगळ्याचं मूल्यांकन करून त्यानुसार
मग त्यानुसार त्यांनी शेतकऱ्याला रक्कम द्यायला पाहिजे ना, असं आमचं म्हणणं आहे, असं आमच्या मागण्यात.
हा हा. हा. ह्याचा कोणी हे घेतलेलंच नाही.
अहो ह्याचा आणि कुणी गांभीर्य, आम्ही काल दुपारी दोन वाजता बसलो.
हो.
दोन वाजल्यापासून आमच्याकडं रात्रीच्या नऊ वाजता पी आय साहेब बी आलते, तहसीलदार साहेब बी आलते.
हा. हा.
त्यांनी थोडीफार चर्चा केली, पण आमचं त्यात बिलकुल समाधान नाही.
हम्म हम्म. तर तहसीलदारांचं एकंदरीत म्हणणं काय आलं या विषयावर? रात्री तुम्हाला काय म्हण
त्यांचं म्हणणं आलं की तुम्ही कशामुळे बसला साहेब? म्हणलं आम्ही निवेदन दिलं ना तुमच्याकडे,
हम्म. म्हणजे निवेदन देऊन सुद्धा तुम्हाला हा प्रश्न होता की तुमच्या मागण्या काय आहेत?
हा तुमच्या मागण्या काय आहेत, मग प्रत्येकाची वेगवेगळी मागणी काढा, तुम्ही प्रत्येक जण अर्ज द्या, वैयक्तिक अर्ज द्या, मग कसं शक्य आहे प्रत्येक, पण सगळ्याचं एकच म्हणणं आहे ना.
हो. वैयक्तिक अर्ज द्या. हा. हम्म हम्म. बरं आणि हा बरं, ह्या प्रकरणातच काहीतरी एक दोन तीन दिवसापूर्वी मारहाण देखील झाली होती, त्यावर काही शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते.
अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत. हो, कारण का मला वाटतं बावीस तारखेला आमचं जे काय आंदोलन करताय, उपोषण करताय, त्यांनी स्वतः त्या निवेदनावर सह्या त्यांच्या उपोषण करणार होते आणि त्यांच्या शेतात स्वतः त्यांनी बळजबरीने तारा वाढल्या.
हो. हम्म.
आता आम्ही त्यांच्या शेतात काय गेलो नव्हतो, पण आम्हाला काय भेटलं किंवा ह्यांच्या शेतात तारा वाढताना यांनी अडविलं
म्हणजे सेम जो अन्याय तुमच्यावर आहे तोच तिकडे झालता.
आणि हा त्यांच्यावर झाला, त्यांना मा- मारपीट झाली.
हम्म. बरं, हे सगळं बघून तुम्हाला वाटतं का प्रशासन तुमच्या बाजूने आहे म्हणून?
आता आता तर सध्या काय वाटत नाही, पण आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आम्ही उपोषण करायला लागलो.
बरं, आता जे मुख मुख्यमंत्री जे आहेत आपले देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जर तुम्हाला काय मागणी करायची असली याबाबत तर काय मागणी करणार तुम्ही?
आम्हाला आशा आहे की लोकशाहीच्या की आमची मागणी वगैरे तुम्ही सर्व शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा.
हा, म्हणजे काय ठरलं असेल, जे काही नियम असतील त्यानुसार सगळं वितरित करण्यात यावं.
हो हो, बरोबर आहे. हो.
ठीक आहे. नक्कीच आपल्या शेतकरी आता त्यांच्या भावना आपल्या लक्षात आल्या, काही तरुण देखील या लढ्यात उतरलेले आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेऊयात. तुमच्याकडे घ्या एक एक मिनिट, ह्यांच्याकडे द्या.
हां, त्यांच्याकडे बोल.
हा, काय वाटतं तुम्हाला आज तुम्ही तरुण आहेत?
नमस्कार, मी गणेश चौधरी, तांदुळवाडी येथील रहिवासी.
हा,
माझ्या जमिनीवरनं गॅन्ट्री पोल जे असते त्यांचे, जिथे की हाईट आधीचे जे पर्टिक्युलर एक स्पेस असतो, दुसरं जर टॉवर गेलेला असतं तर तिथे एखाद्या तारा खाली आणल्या जातात.
हम्म.
तर यांनी कुठलीही नोटीस न देता किंवा कुठलीही संबंधित काही माहिती न देता आमच्या परस्परच तिथल्या तारा ओढून नेलेल्या आहेत किंवा ओढलेल्या आहेत. आणि नंतर जर जाब विचारायला गेलं तर आम्ही तिथे नव्हतो, आमचा त्याचा संबंध नाही किंवा दुसरे अधिकारी होते, अशी टाळाटाळीचे उत्तर यांच्याकडून वारंवार देण्यात येत आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळं आम्ही समस्त शेतकरी पहाटे पहाटे तीन वाजता ह्यांनी तारा ओढून गेलेले आहेत शेतामधनं.
हो.
त्यामुळं आमचे स आम्ही जे सर्व शेतकरी जे उपोषणाला बसलेलो आहेत त्यांची सरसकट मागणी की बावीस हजार रुपये मीटरप्रमाणे तारांचं पेमेंट यांनी करून द्यावं आणि सतरा लाख रुपये पर पोल यांनी मावेजा आम्हाला लवकरात लवकर मिळवून द्यावा, ही आमची या ठिकाणी मागणी.
हम्म. हम्म. द्यावा त्यांच्याकडे. म्हणजे एकंदरीतच आपण बघतोय कष्ट करून घाम गाळून पिकवलेल्या शेती उत्पादनाला तर भाव नाहीच नाही, परंतु या ठिकाणी विकासाच्या नावावर कुठेतरी थोडीफार रक्कम येते, त्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याचे चित्र या ठिकाणी बघायला मिळते. याबाबतच आणखीन माहिती जाणून घेऊयात. सर, काय सांगणार तुम्ही, काय नेमका विषय झालेला आहे आता?
नमस्कार. गेली आठ दिवसापासून आम्ही उपोषणाच्या संदर्भात हे रीतसर अशा पद्धतीचं निवेदन हे तहसील कार्यालयाला दिलेलं होतं. त्याच्यामध्ये पूर्वीचा इतिहास बघितला तर दोन कंपन्यांनी जी तांदवाडीच्या शेतकऱ्याची लुबाडणूक केली आहे ती लुबाडणूक खूप मोठ्या प्रमाणावर आहे. खरं सांगायचं तर सेरेंटिका आणि रिन्यू कंपनीनं हा मध्यस्थाच्या मार्फत आणि वेगवेगळ्या कंपन्याच्या मार्फत जो बाजार मांडला आहे त्या बाजाराच्या अनुषंगानं जर विचार केला तर शेतकऱ्याची पुरेपूर लूट अशा पद्धतीची लूट या परिसरामध्ये केलेली दिसून येते. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर प्रत्यक्षात शेतकऱ्यांना मावेजा हा एक टक्का दिला आहे, पण उरलेल्या नव्याण्णव टक्के हे मध्यस्थ आणि काही वेगवेगळ्या प्रशासनामार्फत इतर मार्फत हे गेलेले आहेत. पण एक टक्का देऊन जर नव्याण्णव टक्के जर दुसरीकडे जात असतील तर याचा विचार तर करणं गरजेचंच आहे.
बरं.
कारण जमीन शेतकऱ्याची आणि मावेजा दुसऱ्या व्यक्तीला मिळतोय, याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलोय.
गेली दहा दिवसापासून आम्ही याच्या संदर्भात संघर्ष करतोय, परंतु आज तागायत याचं उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. प्रशासन म्हणतंय तुम्ही एक एक ते अर्ज द्या. मी गेली दोन वर्षापासून याचा फॉलोअप घेतोय. एक वर्षापासून तर ड- ह्याच्या हेरिंग गेल्यात. चार हेरिंगला मी स्वतः अटेंड होतो. चार हेरिंगमध्ये त्यांना पूर्ण माझे डॉक्युमेंट दिलेले आहेत, कंपनीच्या अधिकाऱ्याला दिलेले आहेत, प्रशासनानं त्याची पाहणी केली आहे, परंतु आज तागायत एकही निर्णय या प्रशासनामार्फत दिलेला गेला नाही आणि प्रशासनामार्फत कंपनीवर एकही पद्धतीची कारवाई नाही आजपर्यंत. फक्त शेतकऱ्यावरती कारवाई, शेतकरी तुम्ही हे करा, तुम्ही ते केलंच पाहिजे, तुमच्या रानामध्ये टावर लावलेच पाहिजेत. पण प्रशासनाचं काम काय आहे? हे ही कार्यवाही थांबली पाहिजे, याच्यासाठी प्रशासनानं काम केलं पाहिजे. आणि प्रशासनाने जितके काटेकोरपणे प्रशा कारवाई करेल तेव्हाच शेतकऱ्याचे प्रश्न हे मार्गी लागतील, तोपर्यंत शेतकऱ्याचे प्रश्न हे मार्गी लागणार नाहीत. आणि आमची मागणी ही रास्त आहे मिळणारा मो- आणि आम्हाला एकही कागद आतापर्यंत मिळालेला नाही आहे. जी कागद कोऱ्या सह्या आमच्या घेतलेल्या आहेत ॲग्रीमेंटवरती, ते प्रशासनाला मागून घ्या, आम्ही आज सांगतोय. प्रशासन म्हणतोय आम्ही मागून घेऊ शकत नाही आहेत. प्रशासनाच्या वरचे बॉस हे कंपनीवाले झालेले आहेत, त्याच्यामुळंच हा एवढा मोठा प्रश्न निर्माण झाला.
हो.
म्हणजे कंप प्रशासन हे दुय्यम झालं आणि याच्यावरती कंपनी काम करते, अशा पद्धतीची खूप मोठी अं, मोठी संघटना याच्यामध्ये काम करते. याच्यामध्येच फ्रॉड अशा पद्धतीचा दिसतोय. ह्या फ्रॉडची चौकशी होणं गरजेचं आहे.
ठीक आहे, निश्चितच एकंदरीत बघितलं आपण तर कुठेतरी ह्या ज्या पवनचक्की उभा करणाऱ्या कंपन्या आहेत यांनी प्रशासनासोबतच शेतकऱ्यांना देखील दबावाखाली घेऊन दबावाचं राजकारण सुरू केलेलं आहे. यातूनच आपल्याला दिसून येते ज्या पद्धतीने इंग्रजांनी भारतावर राज्य केलं, तोडाफोडा आणि राज्य करा, त्याच प्रकारचा एक उदाहरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. यावर आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा अजितदादा पवार असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, हे काय तोडगा काढतायत हे येणाऱ्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरेल. जर हा विषय इथे मिटला नाही तर dharashivचं बीड व्हायला काहीच वेळ लागणार नाही, हे देखील तेवढंच खरं.